नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बूस्टर पंप कॅन्सल करण्यासंदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि जे की फॉर्मॅट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर तुम्ही जॉईन झाला नसाल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि ते जॉईन करून तुम्हाला जे फॉर्मॅट आहेत ते देत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मी माझी स्क्रीनसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला बूस्टर पंप कॅन्सल करण्यासाठी काय प्रोसेस आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांनी बूस्टर पंप निवडला आहे तो हा व्हिडिओ त्यांना पाठवा, म्हणजे त्यांना मदत होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, तुमचा वेळ न घेता डायरेक्टली आपण जे आहे ते व्हिडिओला सुरुवात करूया, जेणेकरून तुम्हाला बूस्टर पंप कॅन्सल कसा करायचा आणि त्याची योग्य पद्धत काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग थेट आपण स्क्रीनवरती जाऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला जे ऑफलाईन फॉर्म आहे ते दाखवतो. म्हणजे काय होईल की ऑफलाईन जो MSCBला अर्ज करायचा आहे आणि जो कंपनीला फॉर्म पाठवायचा आहे तो काय आहे ते आपण पाहूया. तर मी तुम्हाला एक फॉर्मॅट दाखवतो जे की बूस्टर पंपचा फॉर्मॅट आहे. ठीक आहे, हे तुम्हाला स्क्रीनवरती फॉर्मॅट दिसत असेल. तर आपण हा बूस्टर पंपचा फॉर्मॅट आहे ते आपल्या ग्रुपवरती डेली टाकत असतो, ज्यांना गरज आहे त्यांना देत असतो. तर हा बूस्टर पंपचा जो की फॉर्मॅट आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, सगळा रेडीमेड फॉर्म आहे, अर्ज आहे. तुम्हाला फक्त याची झेरॉक्स काढायची आणि झेरॉक्स काढून जे जे तुमचं कार्यकर्ता अभियंता विभाग आहे, म्हणजेच तुमचं MSCBचं जे ऑफिस आहे ते इथं टाकायचं आहे. ठीक आहे, या भागात टाका. आणि हे विषय तो आपण ऑलरेडी दिलेला आहे बूस्टर पंप कॅन्सल करण्याबाबत. बाकी मजकूर जशाक तसा राहू द्या, तुम्हाला काही करायची गरज नाही. खाली तुम्हाला तुमचं नाव, पत्ता, संपर्क क्रमांक आणि MKID एवढं टाकायचं. ठीक आहे, ही घेऊन तुम्हाला MSCBत जायचं. याचे दोन प्रत काढून तुम्ही घेऊन जा, एक प्रत त्यांच्याकडे राहील, एक प्रत तुमच्याकडे रिसिव्ड राहील. ठीक आहे, दोन प्रत भेटतील, ती एक प्रत घरी घेऊन या आणि 1 ते 2 दिवस वाट बघा तुमचं स्टेटस चेंज होतं आहे का. ठीक आहे, MSCBला अर्ज दिल्यानंतर जर ते स्टेटस चेंज झालं नाही तर तुम्हाला पुढची स्टेज काय करायची, जे तुमच्याकडे रिसिव्ड आहे ती रिसिव्ड घेऊन तुम्हाला मेलवरती टाकायची. ठीक आहे, तर मेल कसा करायचा त्याचा स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगतो. तर तुम्हाला तुमचं जे क्रोम ब्राउझर आहे त्या क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मेल फॉर्मॅट मेलवरती जायचं आहे आणि मेलवरती गेल्यानंतर जो तुमचा मोबाईलमधून सुद्धा तुम्ही हा मेल करू शकताय. ठीक आहे, तर मी ऑलरेडी जे ऑलरेडी मेल आहे ते तयार केलेलं आहे, तर मी तुम्हाला ते सांगतो मेल कसा आहे ते. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला 2मध्ये, मग जर तुम्ही कंपनी निवडली असेल तर तुम्ही 2मध्ये कंपनीला ठेवायचं आहे, कंपनी निवडली नसेल तर तुम्हाला डायरेक्ट MSCBला टाकायचं आहे. ठीक आहे, तर 2मध्ये MSCBला, सॉरी 2मध्ये तुम्हाला कंपनीला टाकायचं आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की जी कंपनी आहे, आपण शक्ती कंपनीचं उदाहरण घेतलं आहे, 2मध्ये शक्ती कंपनीला ठेवा, CCमध्ये तुमचे जे MSCBचे 3 जे ईमेल ID आहेत ते आहेत आणि या मेल IDवरती तुम्हाला पाठवायचं आहे. तिन्ही मेल ID जे आहेत ते वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे आहेत. ठीक आहे, तीन वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे असल्यामुळं ज्या विभागाला जायचं आहे ते बरोबर योग्य त्या ठिकाणाला जातो. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला विषय आहे चुकीने निवडलेला बूस्टर पंप रद्द करण्याबाबत. फॉर्मॅट जसा तसाच आहे. तुम्हाला फक्त तुमचं अर्जाचं नाव, अर्जदाराचं नाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर आणि MKID एवढं टाका. बाकी जसं तसं आहे, बाकी आपला विश्वासू टाकून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही MSCBकडून जी प्रिंट आणली ती प्रिंट इथं अटॅच करायची. तर अटॅच कशी करायची, अटॅचवर जायचं. ठीक आहे, अटॅचवर गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तुमचं मोबाईलचं वगैरे काय असेल ते फाईल मॅनेजर उघडतं, त्याच्यामध्ये ती कॉपी केलेली आहे ते अटॅच करा. मी तुम्हाला एक कुठली तरी अटॅच करून दाखवतो. ठीक आहे, ही माझी एक नरेगाची फाईल आहे, मी अटॅच करतो, ओपन. ठीक आहे, हे डायरेक्ट अटॅच झाली. अशा प्रकारे मेल तुम्ही पाठवा. तर मित्रांनो, ही बूस्टर पंप कॅन्सल करण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला काही अडचण आली तर मला डायरेक्टली कॉल करा, मी तुम्हाला ते करून देईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि तुम्हाला जे व्हेरीफाईड शेतकरी आहेत आणि तिथे अनुभवी शेतकरी आहेत, काही एजंटसुद्धा आहेत जे की कंपनीचं काम करतात आणि नक्कीच तुम्हाला तिथं मदत होऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज भरण्यापासून ते इन्स्टॉलेशनपर्यंतची पूर्ण प्रक्रिया आपण आपल्या चॅनलवरती मोफत देतो. पण त्यासाठी तुम्हाला थोडी मेंबरशिप घेणं गरजेचं आहे, 29 59. आणि ही जी मेंबरशिप आहे घेणे बंधनकारक आहे, कारण की आपण इन्स्टॉलेशनपासून ते फॉर्म भरण्यापासून ते इन्स्टॉलेशनपर्यंत पूर्ण आहे डिटेल्स आहे. फॉर्म भरायला मोफत आहे. तुमचा जॉईंट सर्वेचे फॉर्मॅट, त्यानंतर कॅन्सल करायचे, वर्क ऑर्डर आली नाही त्यासाठी, मटेरियल आलं नाही त्यासाठी फॉर्मॅट, बूस्टर पंप कॅन्सल करण्यासाठी फॉर्मॅट, हे पूर्ण फॉर्मॅट तुम्हाला मी मोफत देणार आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.